खोपा, बहिणाबाई चौधरी. अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिलं निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिलामधी जीव, जीव झाडाले टांगला. सुगरीन सुगरीन अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगाती मी एक गण्या गंप्यानर. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुला देले रे देवानं दोन हात 10 बोट, तुला देले रे देवानं दोन हात 10 बोट.